स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
गेले 5 ते 6 वर्ष पोलिसांना गुंगारा देणारा आरोपी अखेर नेरळ पोलिसांच्या जाळ्यात अडकलाय. 40 वर्षीय संकेत वसंत कांबळे असं या आरोपीचं नाव असून कांबळे यांनी नेरळ शहरात अनेकांची आर्थिक फसवणूक केली होती. यामध्ये पोलीस अधिकाऱ्यांचा देखील समावेश होता. आपली मंत्रालयात ओळख आहे असं सांगून कांबळे यांनी शासन स्तरावरील कामं मार्गी लावण्यासाठी आपल्या जवळच्या मित्रांकडून पैसे उकळले होते. पण पैसे घेऊनही कामं पूर्ण न करता कांबळे यांनी लाखो कोटी रुपयांची फसवणूक केली होती. नेरळ पोलीस ठाणे हद्दीत येत असलेल्या नेरळ पूर्व परिसरात संकेत वसंत कांबळे हे 2017-18 मध्ये भाडेतत्वावर राहण्यासाठी आले होते. सोबत कांबळे यांची पत्नी देखील होती. दरम्यान कांबळे यांनी नेरळ शहरातील अनेकांची जवळीक साधत त्यांचा विश्वास संपादन केला होता. आपण मंत्रालयात कामाला असून आपली वरिष्ठ अधिकारी यांच्यासोबत आणि गृह खात्यात चांगली ओळख असल्याचं कांबळे सांगत होते. सुरुवातीला कांबळे यांनी काही शासन स्तरावर नेरळ परिसरातील नागरिकांची कामं पूर्ण करून दिली. कांबळे यांनी यासोबत शहरातील अनेक प्रतिष्ठित नेत्यांशी ओळख निर्माण केली. पोलीस अधिकारी, शिक्षक वर्ग, शासनाचे अधिकारी, कर्मचारी हे जवळ आले होते. यावेळी शासन स्तरावर काही कामं करण्यासाठी नेरळ शहरातील नागरिकांनी कांबळे यांच्याकडे धाव घेतली होती. जागा, जमीन यासोबतच कामामध्ये बढती करणे, सोयीनुसार बदलीसाठी कांबळे हे पैसे मोजत होते. तत्कालीन नेरळ पोलीस ठाण्याचे अधिकारी, कर्जत उपविभागीय अधिकारी यांच्यासह काही राजकीय नेत्यांकडून कांबळे यांनी लाखो करोडो रुपये जमा केले. नेरळ शहर आणि परिसरातील अशा अनेकांकडून कांबळे यांनी अंदाजे 1 कोटीच्या आसपास रक्कम गोळा केली असल्याचं समजतं. कांबळे यांनी यानंतर हे पैसे गोळा करून नेरळ शहर सोडत बेपत्ता झाले. आपला संपर्क देखील त्यांनी यानंतर तोडून टाकल्यानं पैसे देणाऱ्यांची यामध्ये फसवणूक झाल्यानं संकेत कांबळे यांच्या विरोधात नेरळ पोलीस ठाण्यात अनेकांनी तक्रार दाखल केली होती. याबाबत नेरळ पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर्ड नंबर 190/2019 भादवी कलम 420, 406, 34 आणि 212/2019 भादवी कलम 420, 406, 34 प्रमाणे कांबळे यांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले होते.
यावर नेरळ पोलीस कांबळे यांची गेले 5 वर्ष शोध घेत होते. आरोपी संकेत कांबळे हा गेले 5 वर्षांहून अधिक काळ आपली ओळख लपवत कुटुंबापासून देखील वेगळा राहत होता. सतत आपलं राहतं ठिकाण बदलत असल्यानं नेरळ पोलिसांसमोर एक आव्हान होतं. यामध्ये कांबळे पोलिसांना गुंगारा देत पळून जाण्यास यशस्वी ठरत होता. मात्र नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे आणि त्यांच्या पोलीस टीमनं दमदार कामगिरी करत संकेत कांबळे याला नुकताच पनवेल नवी मुंबई येथून मुसक्या आवळल्यात. पनवेल येथील लॉजवर राहत असल्याची माहिती पोलिसांना सूत्रांकडून मिळाली होती. त्यानुसार सापळा रचत नेरळ पोलिसांनी कांबळे यांच्या मुसक्या आवळल्या. कांबळे यांच्या विरोधात महाराष्ट्रातील विविध पोलीस ठाण्यात वेगवेगळ्या गुन्ह्याखाली फसवणूक करण्यात आल्याचे गुन्हे दाखल असल्याचं समोर आलं. नेरळसह ठाणे, सातारा, कराड, खैरवाडी, चेंबूर, अंधेरी, पनवेल ग्रामीण, खडक पोलीस ठाणे यांसारख्या पोलीस ठाण्यात फसवणुकीचे गुन्हे कांबळे यांच्या विरोधात दाखल करण्यात आल्याची माहिती यावेळी नेरळ पोलिसांकडून देण्यात आली. दरम्यान न्यायालयात हजर केलं असता कांबळे यांना 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. एकूणच गेले अनेक वर्ष पोलिसांना गुंगारा देणारा संकेत कांबळे हा नेरळ पोलिसांच्या हुशारीनं ताब्यात सापडल्यानं नेरळ पोलिसांचं कौतुक होतंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.